अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, आकाश आणि भूमी हे दोघे आता पुराव्याच्या एकदम जवळ पोहोचणार असतात, कारण यशपालने आता ठरवलं आहे की रागिणीने मला माझा मोबदला दिला नाही, त्यामुळेच आता मी क्षितिजाची हॉस्पिटलमधली व्हिडिओ भूमी आणि आकाशपर्यंत नक्कीच पोहोचवणार, कारण मला रागिणीने एक कवडीसुद्धा दिली नाही, तर इकडे भूमी आणि आकाश मला खूप पैसे देतील आणि मी श्रीमंत होऊन जाईल. यामुळे यशपाल आता त्याची साईड वळवत तो भूमीच्या साईडने झाला आहे आणि आता तो चान्स बघतोय, कारण तो घरी आला आहे आणि तो बघतोय की मला कधी भूमी आणि आकाश भेटतील आणि मी कधी त्यांना हा पुरावा सांगतोय. पण नेमकं असं होतं की जेव्हा जेव्हा यशपाल हा भूमीशी बोलण्यासाठी जातो तेव्हा ही रागिणी त्यांच्या आसपास असल्यामुळे त्याला काही तो चान्सच मिळत नसतो की तो आता मनात विचार करतो की मी कसं भेटू ह्या भूमी आणि आकाशला, कारण रागिणी आहे त्यामुळे सत्य तर मला सांगता येणारच नाही. नेमकं आज पण तसंच होतं, कारण आकाश आणि भूमी देवाची प्रार्थना करण्यासाठी तिथे पाया पडून उभे असतात. त्याच वेळेला यशपाल हा मागून येतो आणि त्यांच्याबरोबर लगेच तिथे जॉईन होतो. मग आता तिघंही तिथे दर्शन घेऊन आता बोलणार असतात. तर यशपाल आता भूमी आणि आकाशला पाहून म्हणतो की मी इथे याच्यासाठी आलो आहे, मला तुम्हाला काहीतरी म्हणजे सांगत नसतो तो, इशाऱ्याने त्याला त्याच्या डोळ्यामधल्या इशाऱ्यामधून आता असं दिसतंय की त्याला काहीतरी बोलायचं आहे भूमी आणि आकाश बरोबर. पण नेमकं आता देवाच्या पाया पडत असल्यामुळे यशपाल काही बोलू शकत नसतो. इकडे पूजा चालू असते भूमी आणि आकाशची, तर लगेच मागून आता रागिणी आत्या येतात. त्या आल्यामुळे आता त्या यशपालकडे पाहतात आणि रागिणी आणि भूमी आणि आकाशला ते आता पाया पडताना पाहून लगेच म्हणायला लागतात की मी सुद्धा पाया पडते. आता ते असं दाखवतात की इमोशनल ड्रामा त्यांचा चालू होतो. त्यासुद्धा आता दर्शन वगैरे घेतात आणि यशपालने पुढे काही शब्द काढू नये तोंडातून म्हणून त्याचं तोंड तिथल्या तिथे बंद करून म्हणतात की झालं का दर्शन घेऊन तुमचं. मग आता आकाश आणि भूमीकडे पाहून रागिणी आता जरा इमोशनल ड्रामा करत थोडंसं डोळ्यातून पाणी वगैरे काढतात आणि म्हणतात की माझ्या पोरांबरोबर देवा काय हे वाईट होतंय रे, क्षितिजा इतकी लहान असताना आईबापापासून दुरावली, मला अबोलीकडून कळालंय गं भूमी, काय अवस्था झाली असेल त्या पोरीची, मला ना फार वाईट वाटतंय. मी तर आता देवाला साकडंच घालणार आहे की मी फक्त आता एकच वेळ जेवणार, मी आता अर्ध उपवास करायचं ठरवलंय, कारण आता जोपर्यंत क्षितिजा ह्या घरात येत नाही तोपर्यंत माझं हे व्रत चालूच राहणार आहे. आता असं म्हटल्यावरती इकडे आकाश आणि भूमी दोघं एकमेकांकडे पाहू लागतात. आकाश मात्र त्या इमोशनल ड्रामावर लगेच विश्वास ठेवत म्हणतो की आत्या कशाला स्वतःला त्रास करून घेत आहेस, तुला काय गरज आहे हे करायची, तुला रोज गोळ्या खाव्या लागतात ना, मग तू असं केलंस तर तुला त्रास नाही का होणार, जाऊ दे आत्ता क्षितिजाला आम्ही शोधतोय, असे कोर्टामध्ये केस चालू झाली आहे, त्यामुळेच पुरावे आम्ही दाखवले ना तर आम्हाला सगळं काही समजून जाईल, पण तू काळजी करू नकोस आत्या. तर भूमी इकडे मनात विचार करते की रागिणी आत्या आज इमोशनल ड्रामा करून जो काही नाटक म्हणजे जो काही प्लॅन करताय ना मला बिलकुल पटत नाही आहे, कारण रागिणी कशी आहे हे भूमीला सगळं काही माहिती आहे, तरीसुद्धा आता यशपालला काहीतरी बोलायचं आहे याची चाहूल मात्र भूमीला लागलेलीच असते. पण आता रागिनी आत्या काही जायचं नाव घेत नाही आणि यशपालला काही बोलता येत नाही. त्यामुळे आकाश आणि भूमी हे दोघे आता म्हणतात की आम्हाला जरा काम आहे, आम्ही आलोच, असं म्हणून ते दोघेही त्यांच्या रूममध्ये निघून जातात. तर पुढे आता आकाश आणि भूमी त्यांच्या रूममध्ये गेल्यावर खूप आता क्षितिजाला मिस करत असतात. भूमी आता फोटोसमोर उभी राहते आणि मग तिला आठवतं, ती म्हणते की आकाश, तुम्ही पाहिलं का आता आपण जेव्हा देवाचं दर्शन घेत होतो तेव्हा यशपाल हा असा अचानक आला, पण मला असं का वाटतं त्याच्या डोळ्याकडे बघून की त्याच्या डोळ्यात कुठेतरी काहीतरी सांगायचं आहे असं दिसत होतं मला. मग आकाश म्हणतो की नाही गं भूमी, मला का नाही जाणवलं असं, त्याला खरंच तुला वाटते काहीतरी सांगायचं होतं? भूमी म्हणते हो आकाश, तो नक्कीच आपल्याकडे काहीतरी काम घेऊन आला होता, तो असाच आपल्या देवाजवळ येऊन उभा राहणार नाही. तो आज आला आणि एकदम आपल्या बाजूला उभा होता, याचाच अर्थ की त्याला आपल्याला काहीतरी सांगायचं होतं. मग आकाश म्हणतो असेल काहीतरी सांगायचं, पण मग तो का नाही सांगितलं मग त्याने? मग भूमी म्हणते की अहो रागिनी आत्या आल्या ना, म्हणून त्याचं बोलणं हे अर्धवट, म्हणजे त्याने बोलणं सुरुवातच नाही केली तर रागिनी आत्या आल्या, त्यामुळे आता आपल्याला एकदा त्याला भेटावं लागेल यशपालला, नक्कीच काय काम होतं हे तरी विचारायला पाहिजे ना. मग आता भूमी त्या फोटोकडे पाहत असते आणि तिला अचानक रडू येतं, कारण ती म्हणते की ह्या रूममध्ये आलं की मला माझा पायच थांबत नाही इथे, कारण इथे आपली क्षितिजा नाही आहे ना. त्यामुळेच आता आकाश पण म्हणू लागतो की भूमी अगं तुझ्यासारखीच माझीसुद्धा अवस्था झाली आहे, ह्या रूममध्ये खूपच आपल्याला अर्धवट असं म्हणजे अर्ध राहिल्यासारखं वाटतं ना गं, कारण आपल्या क्षितिजाची कमी वाटते ना आपल्याला, ती असती तर आपण तिच्याबरोबर कसाच टाईम स्पेंड केला असता ना हे आपल्यालाच कळालं नसतं. पण काय करणार, आपली क्षितिजा दुरावली आहे ना. पण हरू नकोस हिंमत भूमी, आपण प्रयत्न करत आहोत ना, असं त्या दोघांचंही बोलणं चालू असतं. आणि त्या पुन्हा त्या फोटोकडे पाहून भूमी आता त्या फोटोलाच लगेच असं मिठी मारल्यासारखं दाखवते, फील करते की क्षितिजा माझ्याजवळ आहे असं. तर पुढे आता गीतांजली मॅडम ह्या आता विचार करताय, तर त्यांच्या हातातील पेन असं टेबलवरती नॉक करत विचार करत बसतात की मला अबोली एक बोलते, हे भूमी आणि आकाशचं तिला बोलणं आठवत असतं की मॅडम तुम्हाला अजून असं वाटतंय का की क्षितिजा ही अबोलीची मुलगी आहे? आमच्याकडे पुरावा आहे, आमच्याकडे दुपटं आणि तिचे रजिस्ट्रेशन पेपर आहेत, ते दाखवल्यावर तर तुमचा विश्वास बसेलच ना. मग आता आमच्याकडून पण चॅलेंज घ्या, ही एक आई आहे त्या बाळाची आणि ही आई हे रक्ताचं नातं कधी तुटण्यासारखं नाही आहे, मी माझ्या क्षितिजाला मिळवल्याशिवाय राहणारच नाही, असं सुद्धा आता भूमीने गीतांजलीला बोललेलं असतं. म्हणून गीतांजली म्हणते की ही भूमी मला चॅलेंज करून गेली, नक्की चालले काय? अबोली मला म्हणते की ही माझी मुलगी आहे. इकडे भूमी आणि आकाश म्हणतात की आम्ही खरे आहोत. नक्की ह्या एवढ्या मोठ्या जो काही असा घोळ घालून ठेवला आहे तो कसा सॉल्व्ह करायचा याचाच विचार आता गीतांजली करायला लागते.
तर आता रागिनी ही आकाश आणि भूमीचं बोलणं तिने ऐकून घेतलेलं असतं आणि त्यामुळेच भूमी आता आकाशला असं म्हणत असते की यशपालला आपल्याला त्या नर्सच्या टोळीबद्दल तर बोलायचं नसेल ना? मला असं का वाटतंय की यशपालकडे काहीतरी क्लू आहे, काहीतरी पुरावा आहे आणि तो आपल्याला सांगायचा आहे, कारण रागिनी आत्या आल्यामुळे त्याने विषय काढला नसेल ना? आता हे रागिनी ऐकते आणि लगेच विचार करते की अच्छा, म्हणजे यशपाल तुला मोबदला दिला नाही तर तू आता लगेच भूमीच्या साईडने झालास का? बघ आता मी काय करते ते. म्हणून आता रागिनी विचार करत असते की मी आता काही सोडणार नाही ते यशपालला, असं म्हणून आता ती बदला घ्यायला जाणार आहे. तर प्रीती नर्स आणि प्रीती नर्सचा नवरा हे दोघंही आता असं विचार करत असतात की आपण आता दोन्ही साईडने अडकलोय. एकतर पोलीस आपल्या मागावर आहेत कारण आपण तिथून पळून आलोय आणि दुसऱ्या बाजूला रागिनी, ती रागिनी आपल्याला सोडणार नाही अशी तशी. एकतर तिने पैशांचा मोबदला पण दिला नाही, त्यात तिला कुठेतरी असं कळालंय की आपण भूमी आणि आकाशचं डील मंजूर केलं होतं, त्यामुळे तर ती आपल्याला आपला जीव घेईल, आपल्याला मारून टाकेल. कारण ती रागिनी खूप शेवटच्या पर्यायापर्यंत पण पोहोचते. आतापर्यंत तिने असे किती जीव घेतले असतील, ती बाई काही बरोबर नाही आहे असं सुद्धा प्रीती नर्स आणि तिचा नवरा बोलत असतो. मग आता ते दोघं विचार करतात की आपण कसं करायचं, काय करायचं, हां मला कळतच नाही आपण कसं पोहोचायचं त्या भूमीपर्यंत. असं बोलल्यावरती आता लगेच ते दोघं विचार करतात की भूमीपर्यंत आपण पोहोचू शकत तर नाही आहे, पण आपण भूमीच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायला हवं होतं, पण आपल्याकडे आता फोनही नाही, आपण कसं कॉन्टॅक्ट करणार. म्हणून आता भूमीचा नंबर हा प्रीती नर्सच्या नवऱ्याकडे असतो. म्हणून आता ते विचार करतात की आपण दुसऱ्या कोणाचा तरी मोबाईल घेऊन तिच्याशी कॉन्टॅक्ट करायला पाहिजे. आता जेव्हा प्रीती नर्सचा नवरा हा त्या नंबरवर फोन करतो तर इकडे सगळे आता जेवण करत असतात. भूमी, आकाश, आजी, मानसी, रागिनी, पौर्णिमा सगळेजण असं डायनिंग टेबलवरती जेवण करत असतात आणि नेमकं त्याच वेळेला त्या माणसाचा फोन येतो. आणि आता फोन आल्याबरोबर ही रागिनी आणि भूमी दोघी आता विचार करतात की इतक्या रात्री कोणी फोन केला असेल मला. आता ही रागिनी अलर्ट होते आणि लगेच भूमीला म्हणते की अगं भूमी राहू दे ना, तू कशाला फोन उचलतेस, थांब मी उचलते, मी बोलते, थांब, इतक्या रात्री कोण फोन करणार आहे तुला, मलाही बघू दे. लगेच आता रागिनी तो फोन उचलते आणि तो माणूस आता रागिनीचा आवाज बघून जरा शांतच होतो, काही बोलतच नाही पुढे. मग आता रागिनी म्हणत असते की हॅलो कोण आहे, बोला ना, असं हॅलो हॅलो करून आता रागिनी तो फोन कट करते आणि भूमीला येऊन सांगते की भूमी अगं काहीतरी शांत बस ना, म्हणत असते की आता इतक्या रात्रीचं तुला कोण फोन करणार आहे बरं, अननोन नंबर असेल गं, रॉंग नंबर असेल, मरू दे, असं म्हणून आता ती भूमीला सांगते की काही गरज नाही आहे परत फोन करायची आणि आला ना उचलू पण नको, हे काय असं मध्येच रात्रीचे फोन करतात काय विचित्रसारखं. कारण रागिनीला कुठेतरी अंदाज आलेला असतो की हा फोन त्या नर्समधल्या टोळीने तर केला नसेल ना, आणि म्हणूनच भूमीला ती इग्नोर करायला सांगत असते.
मग आता सगळ्यांचे जेवण वगैरे झाल्यावर भूमी आता मानसीबरोबर बोलत असते की मला ना एका नंबरवरून फोन आला होता आणि त्यावेळेस आम्ही जेवत होतो, पण त्या माणसाबरोबर कॉन्टॅक्टच झाला नाही. पण एकदा विचारू का तो कोण आहे, कारण आता आमचं वकिलांशी कॉन्टॅक्ट झाला आहे, परत गायकवाड सर पण तपास करताय आणि म्हणून असं वाटतं की कोणी जाणून बुजूनच कॉल केला असेल तर काहीतरी कामासाठी. म्हणून मग भूमी म्हणते की एकदा मला असं वाटतं की ह्या नंबरवर कॉल करून बघायला पाहिजे. मग आता भूमी तो नंबर लगेच आता त्या नंबर आलेल्या नंबरवरती कॉल लावते आणि विचारते की हॅलो, रात्री मला तुम्ही ह्या नंबरवर कॉल केला होता ना, कोण आहात तुम्ही, तुमचं काही काम होतं का? आता असं भूमीला विचारल्यावर समोरून तो माणूस म्हणत असतो की मॅडम, रात्री ना तुम्हाला माझा फोन एका माणसाने घेतला होता, त्याचं तुमच्याकडे काहीतरी काम असेल आणि म्हणूनच त्याने फोन केला होता, पण काल तुमच्याशी त्याचं बोलणं झालं नाही कारण आवाज जात नव्हता आणि मग त्याने माझा फोन माझ्याकडे देऊन टाकला. पण मग भूमीला आता धक्काच बसतो. भूमी म्हणते की हा माणूस कोण असेल की ज्याने मला दुसऱ्या कोणाच्या तरी नंबरवरून कॉल केला होता, असं खूप महत्त्वाचं काम असेल आणि म्हणून तिला पश्चाताप होतो की मी काल रागिनी आत्याकडे फोन न देता स्वतःच उचलला असता तर बरं झालं असतं, निदान मला आवाजावरून कळालं असतं की तो माणूस कोण आहे, त्याचं काय काम आहे. खूप गोंधळ झाला आहे आणि त्यामुळे ती रडायलाच लागते. तिला आता कळत नसतं की आता मी काय करू आणि ह्या माणसाबद्दल कसं कॉन्टॅक्ट करू. मग ते आता आकाशला पण सांगू लागते की काल जो फोन आला होता तो नंबर तर दुसऱ्या माणसाचा आहे, पण त्याच्यावरून दुसरंच कोणीतरी माणूस बोलत होता आणि त्याचं आपल्याकडे नक्कीच काहीतरी महत्त्वाचं काम असणार आहे. पण आता आपण त्याच्याशी कॉन्टॅक्ट कसा करणार, आपण प्रीती नर्सला कसं शोधणार, याचा ते आता विचार करत असतात. तर रागिनी आता यशपाल घरात असताना त्याच्यावर वॉच ठेवून असते आणि यशपाल म्हणतो की आज काहीही झालं तरी मी भूमी आणि आकाशला हा पुरावा देणार म्हणजे देणार. आणि आज तो खूप असा बिनधास्तपणे आकाश आणि भूमीच्या रूममध्ये जाऊन त्यांना आता सांगणार असतो. पण नेमकं आता त्यावेळेला रागिनीने त्याला टेबलवरती एक ड्रिंक ठेवलेलं असतं, त्याच्यामध्ये नक्कीच त्याला काहीतरी आता म्हणजे खूप त्रास होऊ लागतो. त्याने ते पिल्यामुळे त्याला आता फूड पॉयझन झालेलं दाखवलं आहे. त्याच्यामुळे आता तो रागिनी आणि भूमीला पुरावा सांगू शकत नाही. त्याला खूप असं उलटीसारखं आणि काहीतरी चक्कर आल्यासारखं होत असतं आणि म्हणूनच आता तो पूर्ण असं छातीला हात वगैरे लावून खाली पडणार असतो आणि बरोबर त्याला काहीतरी एक वस्तू मिळते, त्या वस्तूने तो असं फरशीवरती काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता त्याने काय लिहिलं हे भूमी आणि आकाशने ओळखणं खूपच इम्पॉर्टंट आहे. पाहायला विसरू नका. शुभविवाह अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.